नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण मराठा समाजाची दिशाभूल या विषयावर भाष्य करणार आहोत. गेल्या कित्येक वर्षापासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय. का करतोय? की शिक्षणात अत्यंत वाईट अवस्था आहे, आपल्या मुलाबाळांना शिकू शकत नाही, नोकऱ्यात तर त्याचं प्रमाण फार अत्यल्प झालेलं आहे. आणि या जाणीवेतून गेल्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षापासनं वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं या ठिकाणी केलेली आहेत, झालेली आहेत. जरांगे पाटलाच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व या आंदोलनाला लाभलेलं आहे. मुळात मराठा समाज अत्यंत हाल अपेष्टेनं जीवन जगत आहे. म्हणजे इतर जगत नाही असं नाही म्हणायचं, परंतु त्यांना आरक्षण आहे. मराठा समाजाची व्यथा आपल्याला मांडायची. पाटील पाटील, देशमुख देशमुख अशा प्रकारचं या ठिकाणी मराठा समाजाला बोलल्या जात होतं. मात्र पाटलांची पाटीलकी विर विरली आहे. देशमुखांच्या गडीचे अवशेष हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. शंभर एकरचा अल्पभूध शंभर एकरचा मराठा अल्पभूधारक, गुंठाधारक, भूमिहीन बनलेला आहे, शेतमजूर बनलेला आहे. तो सालगडी का म्हणून काम करतोय, दुसऱ्या गावाला गेलेला आहे. ऊसतोड कामगार म्हणून ते राज्यच नाही तर बाहेरच्या राज्यातसुद्धा जात आहेत. शंभर शंभर क्विंटलचं पोतं उचलणारा हमाल हा तोच आहे. तुम्ही मुंबईत पहा, तालुक प्रत्येक तालुक्याच्या लेवलला पहा, सा कोणत्या समाजाच्या हमालांची संख्या जास्त आहे. म्हणजे इतर जसे कामं करतात तसे मराठा समाज काम करतो. आणि राज्यघटनेमध्ये जे आरक्षणाची प्रोव्हिजन आहे, जे अस्पृश्य होते त्यांना तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसव्या घटनानुसार दलित आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे. आता हे आरक्षण हे दबलेल्या पिचलेल्या वर्गासाठी आहे. मात्र मराठा समाजसुद्धा तितकाच दबलेला आणि पिचलेला आहे. कुणी कि कितीही आकांड तांडव केलं तरी हे सत्य नाकारू शकत नाही. असे आहेत. मुळात पंधरा वीस टक्के समाज हा सधन आहे, श्रीमंत आहे, राजकारणी आहे, वेगवेगळ्या पदावर तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असेल, सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, कारखानदार असेल, शैक्षणिक संस्थाचालक असेल. म्हणजे मराठा प्रगत झाला का हो? मग काही जातीमध्ये, माळी जातीमध्ये दोन तीन लोक आहेत किंवा चार पाच लोक आहेत, त्यांच्या प्रॉपर्ट्या हजार कोटीवर आहेत, म्हणजे ती जात श्रीमंत झाली का हो? वंजारी समाजामध्ये काही लोक आहेत की ते श्रीमंत आहेत, म्हणजे वंजारी समाज प्रगत झाला का हो? त्यांच्या हातातला कोयता तुटला का हो? मराठा समाजाच्या हातातला कोयता मराठा समाजातले मुठभर श्रीमंत आहेत म्हणून गेला का हो? म्हणजे काही मुठभर श्रीमंत आहेत म्हणून समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वांनी बदलला पाहिजे. आपला चष्म्याचा अँगल त्या ठिकाणी चेंज केला पाहिजे. आणि मराठा समाज प्रगत आहे, सुधारलेला आहे, तो शासक आहे, तो शासनकर्ती जमात आहे, गेल्या कित्येक दशका शतकापासून तो राज्यकर्ता जमात आहे. अहो, राज्य केलं झालं, आता काय एक वेळच्या खायची पंचायत आहे आणि पुन्हा तुम्ही अशा वेगळ्या पद्धतीनं त्यावर टीका करणार आणि वेगळ्या प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार. आणि त्यांनी गरीब मराठा समाज म्हणजे जे श्रीमंत मराठे आहेत, जे प्रस्थापित मराठे आहेत, त्यांनी गरीब मराठा समाजाचा कधीही विचार केला नाही. त्यांनी विचार केला असता तर आज ही वेळच आली नसती ना. आणि त्यांनी फक्त हक्काची मतपेढी हे आपलेच आहेत, बस एवढंच म्हणणं, आपल्याला मतदान करते, आपलं आपलं काम चालू, अशा प्रकारचा हे आहे. आणि नोकऱ्यातसुद्धा अतिशय वाईट अवस्था आहे आणि शिक्षणात तर परिस्थिती फार गंभीर आहे. मग अशा मराठा समाजाच्या मुलांनी शिकायचं नाही का? <clears throat> अनेक जण संभ्रम निर्माण करीत की मराठा समाज हा प्रगत आहे, तो मागास नाही, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. अहो, गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, तो सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्यांना आहे आणि ते मागासले पण वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. पन्नास टक्केच्या वरील फसवा आरक्षण आणि कुणबी आरक्षण अशा दोन आरक्षणाचे सरमिसळ करून काही स्वयंघोषित ओबीसी नेते हे समाजामध्ये भ्रम निर्माण करीत आहेत. स्वातंत्र्यापूर्वीसुद्धा मराठ्यांना आरक्षण होतं, अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत मराठा आरक्षण होता. आता मराठा सामाजिकदृष्ट्या मागास नाही अशी एक आवई उठवली जाते. बरं, कसं सामाजिक मागास ठरेल? जिथं नरके साहेब, हाके साहेब, तायवाडे साहेब, कसबेजी ज्यांच्या नसा नसामध्ये मराठा द्वेष ठासलेला आहे, असे लोक जर राज्य मागासवर्ग आयोगावर काम करत असतील तर मराठा समाजाला कुठला न्याय मिळणार हो? हा, ते बोलतात सामाजिक समता बोलतात, अहो पण जे नियमात बसतात त्यांना तुम्ही का? आणि दुसरंच काही जुनं इकडून तिकडं तिकडून इकडं सांगितलं जातं. तर अशा प्रकारचे लोक जर आयोगावर असतील तर इथं न्यायाची अपेक्षा ठेवता येणार नाही. बापट आयोगामध्ये मराठा आरक्षण देण्याचं जवळजवळ फायनल झालं होतं, म्हणजे रिपोर्ट तशा पद्धतीनं बनवला गेला होता. शेवटची बैठक होती आणि एक सदस्य जे फेवरला होते ते अनुपस्थित राहिले, कारण आयोगामध्ये मतदान घेण्याची पद्धत प्रचलित नव्हती नव्हतीच. परंतु काहींना तिथं घात करायचा होता, ते नाव आपल्याला कल्पना आहेत, आणि त्यांनी मतदान घेण्याचं ठरवलं. मग आता दोन्ही बाजूला समान मतं पडली आणि त्यावेळी त्या मिटिंगचा अध्यक्ष असलेला हा मराठा विरोधी होता आणि त्यानं विरोधात मतदान केलं म्हणून मराठा आरक्षण नाकारलं गेलं. म्हणजे आता हे दोन हजार आठपासून चाललेलं आहे, आज आपण चोवीसमध्ये आलेलो आहोत.
आणि अशा प्रकारचं जर मतदान म्हणजे अध्यक्षांना व्हेटो पॉवर जो असतो तो त्यांनी वापरला आणि मराठा समाजाला ना आरक्षण नाकारलं. गायकवाड आयोगानं मराठा समाज मागास ठरवला. आता ते शासन सर्वोच्च न्यायालयामध्ये भूमिका मांडण्यात कमी पडलं आणि पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं म्हणून ते न्यायालयात टिकलं नाही. नाही तर मग गायकवाड आयोगानं मराठा समाजाला मागास ठरवलेलं आहे. न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं सुद्धा समाजाला मागास ठरवलेलं आहे. हा तरी यांची गोलेगोई सुरू आहे की मराठा समाज मागास नाही, मागास नाही. मग मागासपणाची व्याख्या काय? तो अहो तुम्ही ज्या सभागृहात बसलेले लोक आहेत काही, त्यांनी ते काय बिल वाचलेलं ना, बिलाला तुम्ही समर्थन दिलेलं आहे, मग त्या बिलात काय तुम्ही पाहिलं नाही का? विनाकारण गैरसमज थांबवा. आणि शासनानं जे मराठा समाजानं मा मागितलंच नाही, कारण पाच मे दोन हजार एकवीस रोजी मराठा समाजाचं मागासले प म्हणजे नाकारलं मान्य सर्वोच्च न्यायालयानं. आणि तेव्हा आता सरकारला म्हणजे लोकांना कळालं की आपलं आरक्षण आता टिकूच शकत नाही, याच्यापुढं कुठल्याही परिस्थितीत टिकूच शकत नाही, कारण वेळोवेळी तसे संदर्भ आहेत. मग आता ती केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करावी, ती करत नाही, कारण त्यांनी एकशे पाचव्या घटना दुरुस्तीवेळेस स्पष्ट सांगून टाकलेलं आहे आणि आपल्यावरचं ओझं राज्यावर टाकून दिलेलं आहे. त्याच्यामुळं इंदिरा साहनी प्रकरणाचे अनेक संदर्भ ते ते पाच मे एकवीसला रद्द केलं. हे रद्द करताना शंभर टक्के वर पर्सेंटेज काढायला पाहिजे. न्यायालयानं अठ्ठेचाळीस टक्के जागा ज्या खुल्या आहेत, कारण बावन्न टक्के आरक्षण आहे, तर अठ्ठेचाळीस टक्केवर पर्सेंटेज काढलं म्हणजे आता निम्म्या जागावरच झालं ना, दुप म्हणजे दुपटीनं मराठा प्रगत ठरला. म्हणजे हे सर्वस्वी मराठा समाजावर सरळ सरळ एक प्रकारचा आदेश आहे. आणि भुजबळ आणि कंपनी ही भ्रम पर पसरवितात की मराठा समाज मागास नाही. मुळात मराठा समाजाची मागणीच नाही, मराठा समाजाची मागणी आहे कुणबी आरक्षणातून. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट हा ओबीसी समूहाचा मानव दिनांक आणि ह्या दिवशी जी यादी जाहीर केली तर त्या यादीमध्ये कुणबी हा त्र्याऐंशी क्रमांकावर आहे. आता या कुणबीमध्ये शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत जुन्या, आणि घटनातज्ञ स्वतःला समजून घेणारे हाके साहेब म्हणतात की त्या चोपन्न लाख नोंदी रद्द करा. म्हणजे यांचं शास्त्रीय सर्वेक्षण नाही, कुठला अहवाल नाही, आरक्षण घेत आहेत ते गेल्या पंचावन्न साठ वर्षापासून आरक्षण घेत आहेत. आणि आता मराठा समाजाची वेळ आली की पोटसूळ उठतो का हो? हां, भुजबळ साहेबाच्या छातीत कळ निघते का हो? म्हणजे तुम्ही घ्यायचं आणि इतरांना वेळ आली की द्यायचं नाही, हे चुकीचं आहे ना साहेब. आणि ओबीसी प्रवर्गामध्ये तत्सम जात किंवा त्या जातीची उपजात म्हणून आरक्षण देण्याची प्रोव्हिजन आहे. ओबीसी प्रवर्गातील माळी माळी तेलीसह अनेक जातींच्या उपजाती असं आरक्षण घेत आहेत. एक जून दोन हजार चार रोजीचा जो शासन निर्णय आहे, ज्या सरकारमध्ये भुजबळ साहेब स्वतः होते तर त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाच्या मा कुणबी नोंदी म्हणजे मराठा कुणबी आणि कुणबी म्हणून ज्या सापडतील त्यांना आरक्षण द्यायचं आहे. आणि अशा प्रकारच्या जवळपास सत्तावन्न लाख लो नोंदी या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि चाळीस लाखाहून अधिक प्रमाणपत्र आत्तापर्यंत महाराष्ट्रात वितरित झालेले आहेत. सगळीकडे महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात विदर्भात कोकणात सगळीकडे कुणबी म्हणून आरक्षण घेतले जाते. मग आज याच्यावर तुम्हाला शंका घेण्याचं कारण काय? हां, बोगस नोंदी आहे, खोटे सर्टिफिकेट आहेत, अशी आवई उठवली जाते. बोगस असेल तर तुम्ही गुन्हे दाखल करा ना, त्याला शिक्षा द्या ना, परंतु खोटं का बोलता? आणि माळी समाजाची एक नोंद बोगस आहे हे जरांगे पाटलानं पत्रकार परिषदेत सांगितलं, मग त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही? ते माळी समाजाचा असो की मराठा समाजाचा असो, जे खोटं आहे ते खोटं आहे, परंतु फक्त एकाच बाजूने ढोलकी वाजवायची हे चुकीचं आहे. आणि एस सी बी सी आरक्षण, ओ बी सी आरक्षण आणि ई डब्ल्यू एस आरक्षण एकच जण घेतोय असं सरकारचे मंत्री भुजबळ साहेब म्हणतात. मला सांगा, ज्याला ओ बी सी आरक्षण तो एस सी बी सी का काढलो, त्याला येडं लागलं का? हां, आणि ज्याला एस सी बी सी मिळतं तो ई डब्ल्यू एस का काढाल बरं? आणि ई डब्ल्यू एस आरक्षण बंद केलं हो मराठा समाजाला. महाराष्ट्रात ई डब्ल्यू एस आरक्षण नाही, कारण दहा टक्के S C S C B C माथ्यावर थोपवलेलं आहे, मारलेलं आहे, घेऊन टाकाय बळजबरीनं, इच्छा नसताना तुम्ही थोपवलेलं आहे, त्याची गरज नाही, त्याची मागणीच नव्हती. उलट ते ई डब्ल्यू एसचा काहीतरी फायदा होत होता, ते सरकारच्या नाकर्ते मुळामुळं पणामुळं मराठा समाजाचं ई डब्ल्यू एस या ठिकाणी गेलेलं आहे. आणि आता राज्य पातळीवर ई डब्ल्यू एस राहिलं नाही, एस सी बी सीचा फायदा होत नाही आणि ओ बी सीला हे द्यायला तयार नाही. म्हणजे मराठा समाजाची सगळं बाजूनं कोंडी केलं. म्हणून जरांगे पाटील म्हणत आहेत मी एकटा पडलेलो आहे, माझी सर्व बाजूनं कोंडी केलेली आहे. जरांगे पाटील म्हणजे समाजाचं प्रतिनि प्रतीक आहे, ते प्रतिनिधिक स्वरूपात बोलत आहेत, म्हणजे मराठा समाज एकटा पडलेला आहे असं त्यांना या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि वीस पंचवीस जणांची राजकीय टोळी ही मराठा समाजाच्या विरुद्ध प्रचंड सक्रिय झालेली आहे. त्यांना सरकारचं पाठबळ आहे, विरोधी पक्षाचं पाठबळ आहे, हे आता लपून राहिले नाही. वडेट्टीवार मंत्री असताना जालन्यामध्ये तो मेळावा घेतला होता, ते मंत्री होते त्यावेळेस, आणि त्यांनी गायकवाड आयोगाला बोगस म्हटलेलं होतं त्यावेळेस. म्हणजे वडेट्टीवाराची बैठक अतुल सावे, भागवत कराड मंत्री राहिले लोक तिथं उपस्थित होते. आणि भुजबळांच्या एल्गार परिषदा घेतला त्याला तर प्रकाश शेंडगे, आमदार पडळकर, खासदार जानकर, खासदार आमदार तडस, आमदार आशिष देशमुख, आमदार देवानी फरांदे, माजी आमदार नारायण मुंडे, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, टी पी मुंडे, सगळे सगळे ह्यांचेच लोक हजर होते. आणि म्हणजे विरोधाचे आणि सत्ताधारी सगळे या या ठिकाणी एकवटलेले आहेत. जरांगे पाटील एकटे लढत आहेत, त्यांच्या पाठीशी मराठा समाज आहे, प्रस्थापित मराठा समाज नाही. जे चित्र दिसतंय तसं नाही. मराठा समाजा समाजाचे आमदार खासदार पाठीशी. आता चौदा पंधरा खासदार तर मराठा समाजाच्या रेटानं निवडून आले, मग का नाही उतरले होय मैदानात? भेटी देऊन गेले ते, आमचा पाठिंबा पत्र देऊन गेले. त्याला कोण कुत्रं विचारतं त्याला पाठिंबा द्यायला तशा पाठी तुम्ही उतरणार रस्त्यावर? हां, आता संसद चालू आहे, पाडा बंद तुम्ही संसद घ्या. तुमच्या अजून काही वेगवेगळ्या राज्यातले समविचारीसोबत आणि पाडा, संसद बंद पाडा. हां, मराठा महिला कार्यकर्त्यांनी ओमराजे निंबाळकरांची गाडी अंतरवालीत अडवली आणि सांगितलं तुम्ही इथं काय बोलतो, तुम्ही सभागृहात बोला. तर ओमराजेंनी त्यावर सोयीत सोयीस्करी उतरणं मारलं. हां, म्हणजे आणि आता आम इथं अधिवेशन आहे, घ्या ना तुम्ही भूमिका ठोस. आणि निश्चित आहे जो आमदार कोणत्याही पक्षाचा असो मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं भूमिका घेणार नाही त्याला यापुढं मराठा समाज साथ देणार नाही, हे उघडच आहे. आणि ओबीसी आरक्षणाच्या बाजूने यासाठी घ्यायची की ती राज्यघटना सांगते, ते कायद्यात बसतं, नियमात बसतं आणि ते न्यायालयात टिकतं सुद्धा, म्हणून ते सांगते. काही भांडणं लावण्यासाठी पाहिजे नाही. आणि आरक्षण कोणाची मक्तेदारी नसते, ते कोणाचा हक्क नसतं, ते कोणाचं ताट नसतं. इथं फक्त काय आहे, बोलायला टोळी वीस पंचवीस जणांची फुल प्रचंड सक्रिय आहे आणि इथं एकटेच जरांगे पाटील त्या ठिकाणी आहे. जरांगे पाटलावर तर आक्षेप घेतला जातो की त्यांना नॉलेज नाही, त्यांचा अभ्यास नाही. अहो मुळात ठीक आहे ना, मान्य आहे ना, त्यांचा अभ्यास कमी असेल, परंतु त्यांची मागणी न्याय आहे, त्यांच्या मागणीमध्ये दम आहे, म्हणून तेवढा समाज दीड कोटी समाज ब एका मिटिंगला येतो, एका सभेला येतो. हे हे करून दाखवा बरं तुम्ही. हां, शंभर लोक गोळा करायचे नाका दम येतो, दहा वस्ती दहा जाते दहा येते. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती आहे भावांनो. आणि हाकेच्या उपोषणाला सरकारसोबत चर्चा झाल्यानंतर भुजबळांनी पत्रकारांना प्रश्न म्हणजे प भुजबळांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही आता उद्या हाकेंची भेट घेणार आहेत, आंदोलन मागं घेणार नाही. ते म्हणते का घेणार नाही, मी भुजबळ बोलतोय, मी ओबीसीचा नेता आहे. पहा किती लांछनास्पद परिस्थिती हो. एका जणाला स्वतःला सांगावं लागतं की मी नेता आहे, ज्याला तो नेता आहे त्याला सांगायची गरज असते गो. हां, हे फक्त माळी जातीचे आणि पूर्ण माळी बी नाही, त्याच्यातले बरेचसे यांना प्रचंड विरोध करतात. अहो जरांगे पाटलाला त्यांनी टनावर फुलं आणून हार घातले माळी समाजानं. आणि गावगाड्यातील सर्व ओबीसी समाज हा मराठा समाजाच्या पाठीशी आहे. हां, ह्या राजकीय टोळी नाही, हे शंभर टक्के सत्य आहे. आणि त्यांना पाहिजे काय, मा कोणाला आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद पाहिजे, हे कशाला राहतील. आणि आंदोलकांना भुजबळ फोन करून पाठिंबा देतात की तुम्ही आंदोलन केलं धन्यवाद, आणि या पुढची आपल्याला ही लढाई संपली नाही, अजून लढायची. म्हणजे हे हे सरकारी पक्षाचा कार्य. मग आता आणखी शेवटचा एक मुद्दा घेतो की राजकीय पक्षाची भूमिका आहे काय, तर सर्वच राजकीय पक्ष म्हणजे काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट असो, शिवसेनेचे दोन्ही गट असो, भाजी भाजपा असो, ती मनसे असो, हे सगळे मराठा आरक्षणाच्या विरोधी आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. असं दिलेलं आरक्षण हे न्यायालयात टिकत नाही, टिकत नाही आणि ते ग संसदीय घटना दुरुस्ती तयार करायला संसद तयार नाही, केंद्र सरकार तयार नाही, त्याच्यामुळे ते टिकू शकत नाही. त्यामुळं आपल्याला हा एकमेव मार्ग आहे, हा रामबाण उपाय आहे, हा घटनात्मक मार्ग आहे. आपल्याला असं काही आपण काही चुकीचं बोलत नाही, आपण जे नियमात आहे, कायद्यात आहे, न्यायालयात जे टिकतं त्यावरच आपण बोलत आहोत.
आणि या जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू असताना हे सर्व राजकीय पक्ष एकमेकांच्या सुरात सूर मिसळत आहेत आणि ओबी ओबीसी मतपेढीच्या दबावाला त्या ठिकाणी घाबरून मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या अशा प्रकारची भूमिका ते घेत आहेत. आणि जरांगे स सरकारच्या आंदोलनावेळच्या दोन बैठका झाल्या, म्हणजे राज्य सरकारवर ओझं आलं, प्रचंड दबाव आला म्हणून त्यांनी राजकीय पक्षाला बोलवलं, म्हणजे सरकारवर ओझं झालं, त्यांनी वाटून दिलं. आणि सगळ्याच राजकीय पक्षांनी त्या बैठकीत दोन बैठकीत भूमिका मांडली की मराठा समाजाला मराठा समाजाला आरक्षण द्या, पण वेगळं आरक्षण द्या, म्हणजे अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि आताही येणाऱ्या अधिवेशन काळात मराठा समाजाची बैठ सॉरी राजकीय पक्षाची मराठा आरक्षणावर बैठक ठेवलेली आहे आणि त्याही बैठकीत वेगळं काहीच घडणार नाही, हेच होणार. म्हणून बांधवांनो, जागरूक राहा, सतर्क राहा. लोकशाहीत मताला अमूल्य महत्त्व आहे आणि आपण ते दाखवून दिलेलं आहे. आणि यापुढं ना युती आपली आहे ना आघाडी आपली आहे, आपण एकत्र राहा. त्या दोन एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, आपण एकत्र राहा, जरांगे पाटलाच्या ठा ठाम पाठीशी राहा, आरक्षण आपल्याला निश्चित मिळेल आणि शांतता आणि संयम कायम ठेवा.